श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. रामनवमी जवळ आलेली आहे, तर रामनवमी कधी आहे जाणून घेऊया. तारीख, पूजा विधी आणि महत्त्व. त्याचबरोबर रामनवमीला तुम्हाला जर बाहेर जाऊन पूजा करणे शक्य नसेल तर घरी रामनवमीची पूजा कशी करायची त्याचा पूर्ण विधी मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच रामनवमीला काही छोटेसे उपाय तुम्हाला करायचे आहेत, तर ते उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये राजयोग येईल, तुमचे आयुष्य आनंदाने भरभरून जाईल, तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. तर काही छोटेसे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकावा लागेल, पूर्ण पाहावा लागेल. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. तर बघा, पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवमी तिथीचा प्रारंभ 16 एप्रिलला मंगळवारी दुपारी 1:23 होईल आणि नवमी तिथी 17 जानेवारीला दुपारी 3:15 असेल. उदया तिथी नवमी तिथी असल्याने रामनवमी 17 एप्रिलला साजरी होईल. 17 एप्रिलला पूर्ण दिवस रवी योग असणार आहे. बघा, आपली खूप इच्छा असते मंदिरात जाऊन पूजा करायची, विधिवत पूजा करायची, पण काही कारणांमुळे काही स्त्रियांना त्यांची लहान मुलं असतात, काही ना काही अडचणी असतात, त्यामुळे बाहेर जाऊन पूजा करणे शक्य नसते. तर घरच्या घरी तुम्ही रामाची पूजा करून कसे रामाचे आशीर्वाद मिळतील यासाठी मी विधी सांगणार आहे. जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरीही पूजा करता येते. पूजेसाठी सर्वात आधी लाकडी चौरंग घ्या, यावर लाल रंगाचे वस्त्र ठेवा. त्यानंतर भगवान श्रीराम, लक्ष्मण, माता सीता, हनुमान यांच्या मूर्ती गंगाजलाने शुद्ध करून चौरंगावर स्थापित कराव्यात. मग चंदनाचा टिळा लावावा. जर तुमच्याकडे मूर्ती अवेलेबल नसतील तर तुम्ही फोटोचीही पूजा करू शकता. त्यानंतर अक्षता, फूल अशी पूजेची सामग्री अर्पण करावी. मग तुपाचा दिवा लावून रामरक्षा स्तोत्र, श्रीराम चालिसा आणि रामायणातील श्लोकांचे पठण करावे. तुमची इच्छा असेल तर या दिवशी सुंदरकांडमधील पाठ आणि हनुमान चालिसा यांचे पठणही करू शकता. अशा प्रकारे घरच्या घरी विधिवत पूजाही तुम्ही करू शकता, त्याचे फळ तुम्हाला मिळेल. कोणतीही पूजा असू द्या, जर ती तुम्ही मनोभावे केली तर तुम्ही मंदिरातच जाऊन पूजा केली तर त्याचे फळ मिळते असे नाही. मनोभावी केलेली कोणतीही पूजा त्याचे फळ आपल्याला निश्चित मिळते. तर काही छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्हाला रामनवमीला करायचे आहेत. तुमच्या जीवनात कायम काही ना काही संकटे येत असतील तर त्यातून सुटका मिळवण्यासाठी रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. या स्तोत्राच्या पठणाने तुमचे कल्याण होईल, जीवनात आनंद भरभरून येईल.
रामनवमीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर प्रभू श्रीरामाची पूजा करा. दरम्यान रामस्तुती, श्रीरामचंद्र कृपालू भजचा जप करावा. असे केल्याने व्यक्तीला दुःखांपासून मुक्ती मिळते. प्रभू श्रीरामाच्या नावात खूप शक्ती आहे असे म्हणतात. रामनवमीच्या दिवशी श्रीरामाची पूजा करताना रामनामाचा जप करावा. या उपायाने सुद्धा तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येईल. जीवनात शाश्वत पुण्य प्राप्त करण्यासाठी रामनवमीच्या दिवशी रामायण किंवा रामचरितमानस पाठ करणे किंवा पाठ करून घ्या. हा खूप प्रभावी उपाय आहे. तसेच रामनवमीच्या दिवशी संपूर्ण हनुमान चालिसाचे पठण करावे, ज्यामध्ये प्रभू राम आणि त्यांचे भक्त हनुमान यांची स्तुती आहे. धार्मिक मान्यतेनुसार ज्याला श्रीराम आणि हनुमानजींचा आशीर्वाद प्राप्त होतो त्याला जीवनात कुठल्याच प्रकारची कमी नसते, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच रामनवमीच्या दिवशी घरी गोडधोड बनवा. रामनवमीचा दिवस एखाद्या सणासारखा साजरा केला जातो. या दिवशी घरी स्वतःच्या हाताने गोड पदार्थ बनवून देवाला अर्पण करा. नैवेद्य अर्पण केल्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. हनुमान हा रामाचा आवडता भक्त मानला जातो, म्हणून या दिवशी घरामध्ये आशीर्वाद देतानाच्या मुद्रेत हनुमानाचा फोटो लावावा. फोटोसमोर बसून रामचरितमानस पठण करा. असे केल्याने हनुमानाची कृपा मिळते. टाळ्या वाजवत श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप केल्याने हनुमान सर्व संकटे दूर करतील. संपूर्ण कुटुंबासह हा सण एखाद्या उत्सवासारखा साजरा करा. रामनवमीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. श्रीरामाची पूजा केल्यानं विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी दिवसभर रामरक्षा स्तोत्राचे पठण किंवा श्रवण करा. श्रीरामाच्या दरबाराचा फोटो एक लाल कपड्याच्या आसनावर ठेवा. स्वतः बनवलेल्या फुलांच्या माळांनी फोटो सजवा. तुपाचा दिवा लावा आणि भजन आणि कीर्तन म्हणा. राम दरबार सजवल्यानंतर रामरक्षा स्तोत्राचे पठण किंवा श्रवण करा. शत्रूंपासून भीती असते तेव्हा रामरक्षा स्तोत्राचे पठण करतो. यामुळे घरातून बाहेर पडताना आपल्याभोवती जणू ढाल निर्माण होते. या उपायांनी तुम्ही तुमच्या त्रासातून आराम मिळवू शकता. तसेच कोणत्याही राम मंदिरात भगवा ध्वज दान करा आणि पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करा. केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामांचा अभिषेक करा. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होतील. या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच, पण रामभक्त हनुमानही प्रसन्न होतात, ज्याने घरात सुख समृद्धी येते, धनसंपत्ती वाढते. तसेच कोणत्याही राम मंदिरात या मंत्राचा 108 वेळा जप करा. श्री राम राम रामेती राम रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्य श्रीराम नाम वरानने या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी हा मंत्र तुम्हाला देते. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो. भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात, त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे, ते खूप शुभ असते. रामनवमीच्या दिवशी सर्वात महत्त्वाचे गरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी दान करा, ते खूप शुभ असेल. तुमचे पुण्यकर्म वाढण्यास मदत होईल आणि तुम्हाला तुम्हाला पितरांचा आशीर्वाद लाभेल. तसेच सुखी आणि वैवाहिक जीवनासाठी रामासह माता सीतेचीही पूजा करा, यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात आनंदी राहील. असे सर्व छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत. यातील कोणताही उपाय तुम्ही करू शकता. तुमच्या सोयीनुसार तुम्ही कोणताही उपाय करू शकता, ज्याने तुम्हाला मनशांती लाभेल आणि रामांचा आशीर्वाद मिळेल, ज्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील, तुमच्या घरात सुख समृद्धी शांती नांदण्यास मदत होईल. त्यामुळे श्रीराम नवमीच्या दिवशी आवर्जून सर्वांनी यातला कोणताही उपाय करावा. ज्या ज्या तुम्हाला अडचणी आहेत त्या त्यानुसार मी उपाय सांगितलेले आहेत, त्यानुसार तुम्ही उपाय करा. तर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम्स असतील, अडचणी असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या प्रियजनांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळाल्यामुळे, त्यांनी हे उपाय केल्यामुळे त्यांचे पुण्यकर्म तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला आशीर्वाद भेटतील आणि तुमचे आयुष्य आणखीन आनंदाने भरभरून जाईल. सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.